New is so embarrassed. <laughs> मलेशियाचं check point म्हणजे malaysia साईडची बॉर्डर. आता इथे आपल्याला विजा दाखवा. गाईज, आपलं इमिग्रेशन झालेलं आहे, फक्त दहा मिनिटच लागलेत इमिग्रेशन मध्ये.
Lego Hotel.
Yes,
Okay, thank you. Thank you.
thank you. आज आपण आहोत अ, सिंगापूरला आणि जसं मी गेल्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, आपण निघालो आता लेगोलँड मलेशियाला. पाठी ती एट सीटर कार तुम्ही बघताय, ती आपण घेऊन जाणार आहे मलेशियाला. तर एसेन्शियली आयडिया अशी आहे की आपण अ, सिंगापूरमधून लँड बॉर्डरनी क्रॉस करणार आहे malaysia. तर legoland जे बी जोहोर बारू या सिटीमध्ये आहे मलेशियामध्ये आणि तिथे लँड बॉर्डर आहे आपल्यासाठी. तर आपण ती लँड बॉर्डर क्रॉस करून जाणार आहोत, ते आपण कव्हर करू ह्या व्हिडिओमध्ये. Morning Neel, where you going now? Way Legoland Malaysia. Hi Nia, good morning. चला
Oh, push. I know how to do this.
Guys, let's go.
Achutam Keshavam Krishna.
काय करते इकडे? जमिनीवर बसून शूज घालते.
लेट झाला ना, पटकन पटकन.
ही आपली गाडी आहे खाली.
Why you want to close it?
Ding dong dong.
Close it, close it. Close it. Hey, open it, open it.
Okay, come come come. Okay, say hello.
You take the key.
Hello YouTube family, आम्ही निघालो आता.
Hello. Hi.
And this one, I was crying.
We are ready.
We sit together, okay?
तर आपल्याकडे किती आहे?
You drive, is it?
दोन दोन Luggage.
Wow, that's great. <laughs>
Right.
Okay.
This
Come on, I'll take you in front.
Rest, rest will go in. Rest will go inside.
Okay, go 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 go.
Yeah, याला पाठव पुढं.
हा जा
Two, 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 one.
Ah, yeah.
नी, तू पुढे जा नी.
Careful, okay? Don't step on the seats.
I sit in front.
No, you go other side.
हम्म.
No, no, you go other side.
Then you take this bag lah.
You go behind.
I take your bag in front.
You go.
Ah.
सगळं केलं आपण, रेकॉर्डिंग बटनच नाही दाबलं.
Uh-uh.
<laughs> परत परत.
Welcome.
गणपती बाप्पा मोरया, Mangalmurti Morya.
Morya. Mangal Murti. Shiva Mama ki.
Jay!
New is so embarrassed. <laughs>
Where's Dadu?
My my English teacher takes math.
तुझा I taste कधी आहे लायसन्ससाठी?
तेराला.
तेरा.
Thirteen. I I will join her.
अरे खूप गर्दी आहे खूप, म्हणजे Appointment मिळत लवकर लवकर मिळत नाही.
You know I do coding. I do coding.
इथे मला उभेला फार गर्दी असणार असं वाटतंय.
मग
What is coding means?
त्याच्यासाठी तुला बुकिंग एकदम planning नीट करावं लागेल.
You, I do also.
Application open check केलं आहेस ना सगळं करून,
What is coding?
Download केलं ॲप्लिकेशन.
का नाही तर तुला करायला लागणार आहे सगळं?
Coding means, right?
मी काही करणार नाही.
Typing.
<laughs> तर आपल्या ह्या दोन्ही लेडीज आता सिंगापूरमध्ये ड्रायव्हिंग शिकतायत आणि प्राजक्तानी पण आत्ता आत्ता सुरुवात केलेली आहे. तर काय आता बघू, गाडी शिकल्यावरती मग आपल्याला गाडी अशी हायर करायची गरज नाही, आपण डायरेक्ट चालवून घेऊन जाऊ.
The stars here. Funny they will bring the stars
Deepak मस्त चालवतो काय दीपक? दीपकने यू एसमध्ये वगैरे मस्त गाडी चालवलेली आहे, आम्ही गेलेलो तेव्हा.
हा, मी शुद्धीत असतो.
हां, दीपक एकदम शुद्धीत राहून गाडी चालवतो आणि लॉंग ड्राईव्ह करतो.
बेस्ट ड्रायव्हर.
<laughs> आपल्या सगळ्यात एक्सपिरियन्स दीपकच असणार आहे,
down there.
हा, फक्त दीपकच आहे.
Don't fell down there.
म्हणून आता आपण कधी गेलो कुठे फिरायला तर मग दीपक जास्त गाडी चालवेल आणि आपण हळूहळू चालवू थोडी थोडी.
आणि आपण जास्त enjoy करूया.
All the rides. Also have water park.
काय दीपक?
हा, नो नो प्रॉब्लेम. मला उलट गाडी चालवायला आवडतं. तुम्ही एन्जॉय करा आणि मी गाडी चालवून एन्जॉय करेल.
It's a life saving.
Driving is a fun. Yeah, life saving also, but
Driving is a life saving.
Papa, Papa, you know one Malaysia song?
it's a very fun also.
What sing? You know?
I don't know you.
No, I don't know. <laughs>
Papa, can she sing Marathi song?
Can she?
Yes, why not?
Okay, sing.
Okay, sing,
Okay.
Go.
sing.
I sing it.
One, two, three, start.
Go.
Mm, I want to take one.
Okay, I, I'll give you the chorus.
<laughs>
Yes, one, two, three, start.
इश्क है प्यार
Is in Marathi?
It's not Marathi lady.
Okay, Hindi, Hindi. Ah.
हाथ लगाओ ये नीचे सारा तेरे फिक्र में.
या आपल्या दोघी जणी एकदम डेंजर आहेत हा, एकदम सॉलिड आहेत. आता तुम्ही बघाल.
अप्सरा आली नाही, अप्सरा आली.
अप्सरा आली इन पुरे खाली
सिंगापूर मधून खाली.
बरं बरं, नाही नाही तर कॉपीराईट येईल आपल्याला.
खाली.
<laughs> What is saying? What Shishi? Oh my God, Neel,
Now how? Need to change diaper.
mask आहेत का आपल्याकडे?
आहेत आहेत
<laughs>
कारमध्ये नको, कारमध्ये
आहेत, मास्क आहेत.
We just need to put our
नको.
नाही नाही, त्याच्यासाठी नाही, असंच पण danger आहे तो.
we just put like this.
नाही, मी चेंज नाही कधी करत.
नाही, ते ते उघडेपर्यंत ठीक आहे सध्या.
We just put like this only.
नाही नाही, मी चेंज नाही करत कधीच.
परफ्यूम फॅक्टरी आहे Neel, perfume factory.
त्यामुळे वैतागला वैतागला.
It's okay, will change later, will change later soon.
Change later, okay.
He'll fart.
Ma'am, are we going from Woodlands or Tuas? Tuas, huh? Okay, okay.
तर आपण टुवास चेक पॉईंटनी जाणार आहोत. इथे दोन चेक पॉईंट आहेत लँड बॉर्डर क्रॉस करण्यासाठी, एक वुडलँडवरून आणि दुसरी टुवासवरून. तर आपण टुवासच्या इमिग्रेशनवरून जाणार. आपण आता टुवास चेक पॉईंटला पोचतो आहे, म्हणजे आपली सिंगापूर malaysiaची बॉर्डर जी आहे ती. आणि सिंगापूरवरून ज्या पण गाड्या जातात त्यांना रोड टॅक्सचं सर्टिफिकेट आणि इन्शुरन्स डॉक्युमेंट नेसेसरी आहेत. चेक पॉईंट आला. डॉक्युमेंट्स काढून ठेवा. Documents new first remove, take out the documents. Okay, जास्त गाड्या तर नाही आहेत है ना?
Yes.
I think it's not crowded.
Even two wheelers also not there. You see, all is empty the left side.
हां, लेफ्ट साईडला टू व्हीलरसाठी आहे. फुल खाली आहे यार. फ्रायडे मॉर्निंग ही बनता है भाई. आणि काय तो हे आहे टुवास चेक पॉईंट आणि आपण malaysiaमध्ये एंटर करणार आहोत आता. हे नो मॅन्स लँड आहे, म्हणजे सिंगापूर बॉर्डरमध्ये आणि malaysiaच्या बॉर्डरमधला जो ब्रिज आहे तो तुम्ही बघता इथे,
So big.
आणि त्या बाजूला आहे ते malaysia.
What is making?
Mm.
Mama, we are in Malaysia yet.
Yes, we are entering.
वही जे बी ना.
So fast.
हां, तेच जे बी आहे ते पूर्ण सगळे
Walk. Can we walk also?
Yes.
कॉन्डोमिनियम्स आहेत ना.
Anaya, we can walk also.
तर गाईज, आता आपण सिंगापूरमधनं निघालेलो आहे. Singapore बॉर्डरच्या check पॉईंटमधनं बाहेर पडलो आहे, पण आता आपल्याला परत malaysiaच्या चेक पॉईंटमध्ये एंट्री करायची आहे आणि तेव्हा आपलं ॲक्च्युअल इमिग्रेशन होणार आहे.
We don't need to go toilet also. But this guy needs to go. Yeah, use the toilet.
तिथे विजा वगैरे सगळं चेक करतात. हे आता हे malaysiaचं चेक पॉईंट, म्हणजे malaysia साईडची बॉर्डर. आता इथे आपल्याला विजा दाखवायला लागेल, पासपोर्ट आणि visa.
Is that Lego? Is that a water park? No. Is that Legoland? No.
Guys, आपलं इमिग्रेशन झालेलं आहे. फक्त दहा मिनटंच लागलेत इमिग्रेशनमध्ये. एकदम इफिशियंट सर्व्हिस आहे जर गाडीने आले तर. पण जर तेच तुम्ही पब्लिक बसने वगैरे आले तर उतरून सगळं इमिग्रेशन करावं लागतं आणि टाईम लागतो. Okay, we are in Malaysia.
Excited or not? <laughs> What happened?
Yeah, yeah, we know that.
<laughs> We just enter lah, boss.
Yeah.
We need to reach till there.
Yes, we are we are here. तर आपल्याला किती वेळ लागला?
Sahaja means entry, is it?
आपल्याला दहा मिनटं लागले असेल, दहा ते पंधरा मिनटं, कारण आपण आठ लोक आहोत ना, तर आठ जणांचे पासपोर्ट वगैरे scan करून दहा पंधरा मिनटं लागली.
Papa should just Papa should just you. Do to me. Do to me.
बरंच फास्ट झालं तरी. तर आपण आता आहोत malaysiaमध्ये.
Do to me.
हे आहे Malaysia.
Yeah.
तू गेला होतास ती प्लेस कुठची होती
We can go Legoland now.
uncle,
तो फोटो वगैरे होता statue.
Water park today.
Keep it in the bag.
काय
तू गेला होतास ती प्लेस कुठची होती?
ते केएल आहे.
ते कोलालमपूर, ते जेंटिंगला जाताना कोलालमपूरला जा तिथूनच जावं लागतं.
लागतं आणि एक टेम्पल पण लागतं तिथे.
हा, तेच कोणतं मोठी मूर्ती आहे ना यांची.
ते कोणतं आहे ते?
You can buy toys.
Batu caves.
Batu caves. हां, आपण जाऊ नेक्स्ट टाइम जेंटिंगला गाडी
हा. या.
You buy toys and the feet.
करून. So guys, breakfast कोण कोण खाणार आहे?
No, no, no. Me, me.
अजून अनया, तू breakfast?
Nah.
No breakfast?
खायचं खायचं.
Give me breakfast.
You hungry?
Breakfast
Give me.
Eat something.
Give.
Later you'll be hungry.
Give.
We are going to stay here.
But I want water park one. Wait, that's a Lego hotel.
Yes,
It's a Lego hotel.
Nilu, see,
It's Legoland.
so beautiful.
Can we go to hotel first?
only if you behave.
See Nilu, Legoland. Babu, see Legos, all Legos.
It's a Legoland. They put it on the mountain sign. And but this is so scary.
See the hotel.
Okay, आपण पोचलेलो आहोत लेगोलँडला.
Okay.
हो हो.
Let me come out.
Alright.
Bye.
Nice.
Yeah.
<laughs> Stand here. Guys, stand in one corner.
And I'm little bit.
Hey, hey, come here.
Wendy, take the babies. Take the babies. How do I pay now?
One apa?
So our, can you check? <laughs> I think two eighty.
Oh, one hundred fifty.
Ah, one fifty, okay.
Give me here. Thank you.
Okay, thank you.
Thank you.
Okay, thank you. Bye bye. आता आपण ट्रान्सपोर्टवालीला दीडशे डॉलर दिलेले आहेत one type one time Singapore to Malaysia चे.
Any more bag you want to keep? Thank you.
काय ते ठेवतायत का luggage?
I will just put it in the concierge. We'll take it.
What time is check in, bro?
Four.
Four P M आहे.
Okay, enjoy your stay.
So we go पार्कला directly.
Go. Uh, go inside.
पार्कमध्ये जाऊया का?
आम्हाला खायचं आहे पहिले काहीतरी.
त्याला विचार ना.
तर यांचं स्विमिंग ह्याचं Swimming costume वगैरे घ्यायला लागतील ना.
Going straight, straight the right. Thank you.
माझ्याकडे खूप इम्पॉर्टंट सामान आहे, डायपर चेंज.
हां, तू करून घे त्याचा डायपर चेंज.
बाकी सगळे राहू दे बाजूला.
गाईज, आपण आता आलेलो आहे legoland हॉटेलमध्ये. तुम्ही बघताय काय जबरदस्त आहे.
Go, everybody go. Come on.
Papa, can you hold him when
You put this inside the bag and then carry that bag with you.
Like it?
That's how you do it. That's all.
ओ, किती लगेजेस आहेत बस. सगळे पार्कमध्ये गेले वाटतं. Neil, you like it? So many Legos. Okay, come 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 come.
Mama, go left side.
इथे बघायला लागतंय थोडी लँग्वेज. नाही ना, इंग्लिशमध्येच आहे, काही इश्यू नाही.
Just see the Lego lah, one girl, one boy lah, go there.
हा या, सो लेगोवरती सगळं बघू शकता. तिथे मेल लेगो आहे आणि इथे फिमेल लेगोचं हे आहे पिक्चर. आणि हे आतमध्ये हॉटेलला जायला लिफ्ट आहे इथे. नाही, मस्त ना? सही सही जवाब. वा, एकदम किंग लग रहा है, किंग.
Nice.
मस्त है ना? लॉबी लय जबरदस्त है भाई, खतरनाक आहे.
Doesn't feel like hotel.
हम्म कुठे रेस्टॉरंट बोला?
हम्म. गाईज, ही लेगोलँडची लॉबी आहे. आता तुम्ही बघताय काय जबरदस्त आहे लॉबी. असं हॉटेल वाटतच नाही आहे, कुठेतरी लेगो पार्कमध्ये आल्यासारखं वाटतं. आता आम्ही ब्रेकफास्ट करायला बघतोय कुठेतरी रेस्टॉरंट, तर ते लोक बोललेत पुढे ते रेस्टॉरंट आहे, तर जरा जाऊन चेक करूया. अजून लेगो आहे तिथे लहान मुलांना लेगो बिल्ड करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता इथे लहान मुलं लेगो बसून बिल्ड करतायत. इथे बफेट डिनर पण आहे इथे, one thirty eight ringgit for adult. हे चल, मस्त आहे, एक्साइटिंग आहे. आता आम्ही चार वाजताचा चेक इन बोललोय, खूप लेट चेक इन आहे, युजली दोन वाजता असतं. तर आम्ही थोडं खातो आणि मग नंतर पार्कमध्ये जातो. क्या सिस्टम है रे? बफे है क्या?
The buffet place
Uh, uh, buffet breakfast we are just close, sir. We close at ten thirty.
just close, huh? Any other place to eat around?
Um, inside the theme park got cafe or restaurant, and then uh, behind, uh, sorry, beside of this hotel got one mall.
Uh, uh, we have to go from outside.
Uh, just beside of the hotel. Yes.
So hot, so let's go in water park.
हा, water park आज
काय म्हणते, water पार्कला जायचं का theme park? Water park.
I think water पार्कला जाऊया ना, मग उद्या थीम पार्कला जाऊया.
Eat first or something, then we take the.
So they have restaurants there inside.
In the water park we can go eat there रे, तिकडे
Hmm. Yeah.
हा, इथलं असे बंद झाले.
जाऊन खाऊया.
हो.
Now we do three, two, one. <laughs> I did Okay.